मी आज रानात आले होते आणि बघा आपलं रान आहे, इथं इकून गिन्नी गावात आहे, इथं मका आहे आणि त्याच्या शेजारी थोडा पालक पण लावलेला आहे. मग आज त्याचे तुम्हाला आज पालक पुऱ्या करून दाखवते. आता इथं येडा करीत करीत आले, इथं गिन्नी गावात आहे बी आणि इथं येईल आहे बी, तर येईल तुम्हाला दाखवते पा किती पाणी आलंय आणि पाऊस पण झालाय. हे बघ इथं मी माळ केलंय थोडं, इथं काय उसे का खापुरते कांदे, थोड्या गवारीच्या शेंगा, दोन दोन फाट्या मिरच्या, भेंड्या लावल्यात, शेपूची भाजी पण लावली. हे इथं मी पालक पण लावलेला आहे आणि त्याची पालक पुरी करायची. मग आता ती कापून घ्यायची. हा बघ आता रानातून पालक घेऊन आले आणि आता सगळ्यात अगोदर धुवून घेते. पालक घेऊन आले, आता निसून घेतला. आता पालक बारीक चिरून घ्यायचा. पालक चिरून घेतलाय, आता पुऱ्याचं वाटण काढून घेतलंय. तशा हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडीशी बडीशेप घेतली, थोडासा ओवा घेतलाय, थोडे धने घेतलेत, थोडे जिरे घेतलेत आणि एकदम सारा मिक्स वाटायचं पाट. पालकाचा ना असा गाळ करून घ्यायचा एकदम भाजीचा, थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकदम गाळ करायचा. हे ना मी पाटे वाटीते आणि तुम्ही जरी मिक्सर मध्ये जरी काढ तरी चालेल. आता पालकाची भाजी आडी तिडी वाटून घेतली. आता हे सगळं त्याच्यात मिक्स करून वाटून घ्यायचं. हा, एकदम असं बारीक वाटून घेतलंय, आता काढून घेते.
वाटण वाटून घेतलंय पालकपुरीला. आता त्याच्यात पीठ ते मळून घेऊ. एक वाटी गरा घेतलाय बारीक, तो पण त्याच्यात घालून घेऊ. वार अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय, ते पण त्याच्यात घालून घेऊ. द- हे मेन आता गव्हाचं पीठ राहिलं, आता त्या तीन वाट्या ते पीठ पा- घालून घेऊ तीन वाट्या. चवानुसार थोडं मीठ घालून घेऊ. आता हे वाटणाबरोबर सगळं मिक्स करून घेतलंय पीठ आणि ते. आणि जर पाणी लागलं तरच पाणी घ्यायचं, नाही तर मग ते कोरडच मळून घ्यायचं तसंच. हा बाई, पीठ आहे ना चांगलं असं मळू मळू घ्यायचं एकदम निबार, अशा पुऱ्या भारी झाल्या पाहिजे त्याच्या. चूल पेटून घेतली, आता कढई गरम करायला ठेवते आणि तेल पण त्याच्यात टाकून घेते. तेल गरम करायला ठेवलंय, आता पुऱ्या पण ग- करून घेते. पुऱ्या लाटून घेतल्यात आणि तेल पण गरम झालंय, आता त्या पुऱ्या तळून घेऊ.
हे बघा, आपल्या पालक पुऱ्या तयार झाल्यात आणि एकदम भारी लागत्यात. आणि तुमच्या जरी मुलाला जरी अं, पालक आवडत नसला तर अशा पुरी करून मु- मुलाला खायला द्यायच्या आणि तुम्ही घरी करून खायच्या आणि आवडल्या तर बाईच्या व्हिडिओला लाईक करायच्या.